मिरजमध्ये शास्त्री चौक लगत एका कचराकुंडीच्या जवळ कचऱ्याच्या ठिकाणी एक अंदाजे 25 ते 30 वर्ष वय असणारी एक तरुणी बेशुद्ध अवस्थेत आढळून आली. उद्धव ठाकरे गटाचे शिवसेना युवती युवा सेना सांगली जिल्हा समन्वय सुहाना नदाफ या महिला पदाधिकाऱ्यांनी ही तरुणी कचऱ्यामध्ये बेशुद्ध अवस्थेत आढळल्याने त्यांना मोठा धक्का बसला. तातडीनं सुहाना नदाफ यांनी पोलीस प्रशासनास संपर्क साधून त्या तरुणीला मिरज शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. सुहाना नदाफ यांनी दाखवलेल्या माणुसकीमुळे महिला होऊन एका महिलेचा अनर्थ होण्याअगोदर तिला वाचवलं, त्यामुळे त्यांचं सगळीकडे कौतुक होत आहे. शनिवारी 17 ऑगस्ट रोजी 10 ते 11च्या दरम्यान कचराकुंडीजवळ बेशुद्ध अवस्थेत एक तरुणी आढळून आली. त्यावेळी पाऊस सुरू होता. अशा पावसात सुहाना नदाफ यांनी काही विचार न करता पोलिसांना संपर्क साधून त्यांना खरी परिस्थिती कळवली. त्यानंतर सुहाना नदाफ यांनी आजूबाजूच्या नागरिकांच्या मदतीने मिरज शासकीय रुग्णालयात त्या तरुणीला उपचारासाठी दाखल केले. ती तरुणी शुद्धीत आल्यानंतर तिने आपलं नाव पूजा राऊत असं सांगितलं आणि राहणार उत्तर प्रदेश असं बोलणं होतं. पूर्ण शुद्धीत नसल्याने तिची तब्येत बिघडल्याने या हॉस्पिटलमध्ये ती कशी आली, कोण घेऊन आलं हे पण तिला माहीत नाही. पूर्णपणे तिची परिस्थिती ठीक झाल्यानंतरच पोलीस तिच्याकडून योग्य ती माहिती घेतील अशी शक्यता आहे. परंतु सुहाना नदाफ ते तरुणीची तब्येत आता एकदम चांगली आहे. शुद्धीत आल्यानंतर त्या तरुणीने सुहाना नदाफ यांचे खूप खूप आभार मानले आणि तातडीने घटनेची तीव्रता पाहून पोलीस प्रशासन आणि मिरज शासकीय प्रशासन यांनी घटनास्थळी दाखल होऊन दखल घेतली. पोलीस प्रशासन आणि शासकीय रुग्णालयाचे डॉक्टर यांचे नदाफ यांनी मानले आभार. त्यांनी केलेल्या कार्याचे सगळीकडे खूप कौतुक होत आहे.
जय महाराष्ट्र. शनिवारी 17 तारखेच्या रात्री 10:45 ते 11च्या सुमारास शास्त्री चौक येथून मला कॉल आला होता की अशी अशी व्यक्ती कचऱ्याच्या ढिगाऱ्यात पडलेली आहे म्हणून. मी काय प्रकार आहे हे बघण्यासाठी गेले तर अगदी विचित्र अशा वाईट अशा अवस्थेमध्ये ती मुलगी पडलेली होती. त्या मुलगीच्या मदतीसाठी मी PI Sugavkar साहेब यांना कॉल केले की मला या ठिकाणी मदत हवी आहे म्हणून व घडला प्रकार मी PI Sugavkar साहेब यांनाही सांगितले. मी शिवसेनेची पदाधिकारी बोलते, सुहाना नदाफ म्हणून सांगितले व मदत हवी आहे म्हणून मी अशी त्यांना सांगितले या मुलीसाठी. तरी सुगावकर साहेब यांनी वेळेचा विलंब न लावता पटकन त्या ठिकाणी पोलीस अधिकारी यांना पाठवून देण्यात आले होते व पोलीस अधिकारी आल्यानंतर ॲम्ब्युलन्सही त्या ठिकाणी आली होती. त्या मुलगीची अवस्था इतकी वाईट होती की तिला बोलताही येत नव्हते. त्यामुळे तिला उचलून आम्ही इतर लोकांच्या मदतीने व मी स्वतःही तिला उचलून घेऊन ॲम्ब्युलन्समध्ये ठेवले व मिरज शासकीय हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊन तिच्यावरती उपचार चालू करण्यासाठी डॉक्टरांना मी विनंती केली. डॉक्टरांनाही पटकन ते तिच्यावरती उपचारही चालू केले व मी या माध्यमातून सांगू शकते की अशा ठिकाणी जर एखादी व्यक्ती पडली असेल किंवा तुमच्या निदर्शनास येत असेल तर या लोकांना मदत करावी. ती मुलगी कित्येक वेळ तरी पावसामध्ये भिजत पडली होती, तिला मदत मिळाली नव्हती. पण ज्या वेळेस मला 10:45 ते 11 या दरम्यान कॉल आला, त्या ठिकाणी मी पोचले. त्या मुलगीला मदतीसाठी कॉल केल्यानंतर पोलिसांकडूनही मला मदत मिळाली व डॉक्टरांनीही तिच्यावरती योग्य ते उपचार चालू केला आहे. व मला या माध्यमातून मी इतकंच सांगू इच्छिते की अशा ठिकाणी जर काही घटना घडत असतील का मुली किंवा अन्य कोण लोक दिसून येत असतील तरी मी विनंती करते की पोलीस प्रशासनाला किंवा आम्हा शिवसैनिकांना तुम्ही नक्की कळवावे. व मी पोलीस अधिकाऱ्यांचेही आभार मानते व डॉक्टरांचेही आभार मानते. त्या मुलगीला वेळेवरती उपचार करून व तिला मदत पाठवून जी मदत सुगावकर साहेब यांनीही केली त्याबद्दल मी त्यांचेही आभार मानते. व आमचे शिवसेनेचे पदाधिकारीही शिवेल शासकीय रुग्णालय येथे दुसऱ्या दिवशीही जाऊन त्या मुलगीची विचारपूस केली व डॉक्टरांनाही त्यांनी विनंती करून सांगितले की तिच्यावर योग्य ते उपचार करावा. असे मी सगळ्यांचे आभार मानते. PI Sugavkar साहेब यांचेही आभार मानते व मिरज सिव्हिल हॉस्पिटल येथील डॉक्टरांचेही आभार मानते. व शिवसैनिक म्हणून जे मला जे कळवण्यात आले व वेळेवरती ज्या मुलगीला मदत मिळाली त्याबद्दल मी सर्वांचे आभारही मानते. व मी जी काही तिला वाचवण्याचा एक माझ्याकडून प्रयत्न झाला छोटासा, त्याबद्दल ही मी सगळ्यांचे आभार.